नागभीड तालुक्यातील बाळापूर तळोधी रोडलगत असलेल्या बोळीमधील पाण्यात बुडून एका इसमाचा मृत्यू झाल्याची घटना आज शनिवारी सकाळी उघडकीस आली. जीवन देशभ्रतार असे मृतकाचे नाव आहे. प्राप्त माहितीनुसार चंद्रपूर येथील एका बियर बारमध्ये घुग्घुस येथील जीवन देशभ्रतार व बोंड राजोली येथील ईश्वर मगरे हे दोघेही काम करायचे. तेरा ऑगस्टला चंद्रपूरवरून बाळापूर रेल्वे स्टेशनपर्यंत आले. मात्र तिथे आल्यावर ईश्वर मगरे यांनी जीवनला तू इथून चंद्रपूरला रेल्वेने निघून जा, माझ्या घरी जागा नाही, घरकुलाचे काम चालू आहे असे म्हणून शंभर रुपये दिले व जीवन देशभ्रतारला निघून जा म्हटलं. यानंतर जीवन देशभ्रतार तिथून निघून गेले. मात्र आज शनिवारी सकाळी जीवन देशभ्रतार यांचा मृतदेह तळोधी पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या बाळापूर रोड लगतच्या बोळीतील पाण्यामध्ये तरंगताना आढळून आला. घटनेची माहिती पोलीस पाटील सुरेश शे सडमाके यांनी पोलिसांना दिली. घटनेची माहिती मिळताच तळोधी पोलीस घटनास्थळी दाखल होऊन घटनेचा पंचनामा केला. घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक राहुल गुहे यांच्या मार्गदर्शनात तळोधी पोलीस करीत आहेत.